आज ठाणे जिल्ह्यामधला पहिला जनता दरबार माननीय वनमंत्री गणेश नाईक साहेब यांनी घेतलेला आहे डोंबिवलीतील जो गाजत असलेला पासष्ट इमारतींचा विषय आहे तो विषय घेऊन आम्ही आज गणेश नाईक साहेबांकडे आलेलो आहे त्यांना आम्ही आमचं निवेदन दिलेलं आहे आणि या पासष्ट इमारतीतील जे रहिवासी आहेत जे अडीच ते तीन हजार परिवार आणि दहा ते बारा हजार लोक आहेत यांना कुठेतरी न्याय मिळण्यासाठी आज ती नागरिक देखील आमच्याबरोबर इथे गणेश नाईक साहेबांना भेटण्यासाठी आले होते आणि या जनता दरबाराच्या माध्यमातून गणेश नाईक साहेब आणि मुख्यमंत्री साहेबांना आमची विनंती असणार आहे की या डोंबिलीतला जो गाजलेला पासष्ट इमारतींचा विषय आहे याच्यामध्ये सर्वसामान्य नागरिकांची जी फसवणूक झाली आहे त्यांना कुठेतरी न्याय मिळावा पण आज आम्हाला गणेश नाईक साहेबांकडनं चांगलं आश्वासन मिळालेलं आहे आणि अपेक्षा अशी आहे की या जनता दरबारातलं जनतेला न्याय मिळेल अशी अपेक्षा आम्हाला आहे Okay. सर आ, okay. आ, या तुम्हाला मी सांगतो डी सी पी अतुल झेंडे साहेब यांना देखील मी निवेदन दिलेलं आहे परंतु आजपर्यंत या फसवणुकीमध्ये ज्यांनी खोटे डॉक्युमेंट्स बनवले महापालिकेचे कागदपत्र स्टॅम्प हे सगळं खोटं बनवलं रेराचे डॉक्युमेंट खोटं बनवलं यांच्यावर कुठेही कारवाई होत नाही पण सर्वसामान्य नागरिकांवर महापालिका सरसावते आणि त्यांच्यावर तोडक कारवाई करण्याचा निर्णय घेते आज ती लोक त्यांच्या घरात दहावीच्या परीक्षा आहेत काही लोकांच्या घरी पेशंट आहेत आणि लाखो करोडो रुपये लोकांनी या फ्लॅटसाठी भरलेल्या आहेत आणि नागरिकांची आज या मोठ्या मोठ्या प्रमाणात फसवणूक झालेली आहे आणि नागरिकांचं जीवनमान उद्ध्वस्त होण्याची वेळ आलेली आहे म्हणून आम्ही सगळे दरवाजे जेवढ्या ठिकाणी आम्हाला न्यायाची अपेक्षा आहे ते दरवाजे आम्ही ठोठावणार आहे काय म्हणतो राजकीय वर्धास्त तर असल्याशिवाय हे सगळं शक्य नाही आणि याच्यावर कोणाचा राजकीय वर्धा असतं याची देखील तपासणी व्हावी त्याचबरोबर नाईक साहेबांनी आम्हाला आज आश्वस्त केलेलं आहे की या कुठल्याही नागरिकाला बेघर होऊन देणार नाही शासन आमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहील आणि आम्ही त्यांना एकच निवेदन दिलेलं आहे याच्यासाठी आमच्यासाठी महाराष्ट्र शासनाने रिलीफ पेटिशन कोर्टामध्ये शासनाच्या माध्यमातून दाखल करावी आणि त्यांनी आम्हाला आश्वस्त केलं आहे की शासन रिलीफ पेटिशन दाखल करेल अशी आम्हाला अपेक्षा आहे